नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत सुमारे 2000 कोटी रुपयांची रक्कम 93 लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या खात्यात आज जमा होणार आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्यासाठी एक प्रचंड आणि मोठी आनंदाची बातमी आता समोर आलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो आता बघा PM किसान योजनाचा 21 हप्ता व नमो शेतकरी योजनाचा बघा 8वा हप्ता तुमच्या खात्यात आता डायरेक्ट बँक खात्यात आता जमा होणार असल्याची महत्त्वाची माहिती नरेंद्र मोदी साहेब व बघा देवेंद्र फडणवीस या दोघांनी दिलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांमध्ये आता शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये PM किसानचे 2000 वितरित करण्यात असल्याचे त्यांनी सांगितलेले आहे. ही आजची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आलेली आहे. ज्यांच्या शेतकरी बांधवांनी आतुरतेने वाट बघत होते त्यांची आता प्रतीक्षा आता संपलेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच दिवसापासून शेतकऱ्याला बघा न्यूजवर सुद्धा अशा बातम्या येत आहे की बघा PM किसानचा हप्ता आज येणार उद्या येणार, पण शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या तारखेला पैसे जमा होणार आहे, कोणती टायमिंगला पैसे जमा होणार आहे, संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि जर तुम्ही चॅनलवर जर नवीन आले असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवायचं आहे. बघा शेतकरी मित्रांनो आता PM किसान योजना बघा 21वा आणि नमो शेतकरी योजना बघा 8वा हप्ता आज दुपारी 3 वाजेच्या सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आज जमा होणार आहे. परंतु बघा आज आणि उद्या दुपारपर्यंत यापैकी फक्त 18 जिल्ह्यामध्येच पैसे जमा होण्याची मोठी माहिती समोर आलेली आहे. कारण की शासनाकडून बघा PM किसान तसेच बघा नमो शेतकरी योजनांचा हप्ता वितरित करण्यात येणार असल्याची ही महत्त्वाची बातमी आज बघा पत्रकार परिषदेतून माध्यमातून देण्यात आलेली आहे. काही निश्चित केलेल्या बँकांना हा हप्ता मिळणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा सरकारने स्वतः बँकेची यादीसुद्धा जाहीर केलेली आहे व तसे बघा कोणत्या या 18 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे त्यांची यादीसुद्धा देवेंद्र फडणवीस साहेब यांनी यादी जाहीर केलेली आहे. शेतकरी मित्रांनो बघा त्या यादीत जर तुमचं नाव असेल तरच तुम्हाला पैसे मिळणार आहे, नाहीतर पैसे मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. बघा यादीत नाव सुद्धा बघायचं आहे, कोणते शेतकरी पात्र आहे व तसेच कोणते शेतकरी अपात्र आहे हे सुद्धा तुम्हाला जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. तसेच शेतकरी मित्रांनो बघा कोणत्या शेतकऱ्याला पैसे मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो आता शेतकऱ्याच्या खात्यामध्ये पीक विमा असो किंवा नमो शेतकरी योजनांचा हप्ता असो तो खरोखरच जमा होणार आहे का, असे बऱ्याच शेतकऱ्याला प्रश्नाच्या मनात प्रश्न निर्माण होत आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा आपण पुराव्याशिवाय पाहणार आहोत की याबरोबरच बघा पीक विम्याचा छोटासा भाग आणि बघा नमो शेतकरी योजनाचा व PM किसान योजनाचा 21वा हप्ता आपण येथे सर्वात जाणून घेणार आहोत. सध्या बघा शेतकरी बांधवांनो बघा पेरणी केलेली असल्यामुळे त्यांच्याकडे आता बघा पैशाची कमतरता भासू लागलेली आहे. म्हणजे बघा शेतामध्ये कापूस फुटलेला आहे, शेतकरी बघा कापूससुद्धा वेचत आहे. त्यामुळे बघा शेतकऱ्यापाशी आता भरपूर भरपूर शेतकऱ्यापाशी आता पैसे त्यांच्याजवळ नाही आहे. त्यामुळे शेतकरी बघा PM किसान व तसेच नमोच्या हप्त्याची प्रतीक्षा करत आहे व तसेच शेतकरी मित्रांनो बघा बऱ्याच शेतकऱ्याचे नुकसान सुद्धा होत आहे. आता बघा आभाळ सुद्धा येत आहे, काही ठिकाणी तुरळक पाऊस सुद्धा पडत आहे आणि पावसामुळे शेतकऱ्याचे भरपूर काही नुकसान होत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा आता शेतकऱ्याची खूप अडचण समोर आलेली आहे, कारण की शेतकऱ्यापाशी पैसा नसल्यामुळे त्यांची दिवाळी सुद्धा थंडी झालेली आहे. कारण की शेतकरी मित्रांनो बघा दिवाळीलाच PM किसानचा हप्ता मिळणार होता आणि बघा काही अडचणीमुळे शेतकऱ्याला आज पैसे जमा करण्यात येणार आहे. कारण की बघा या अंदाजानुसार आता शेतकऱ्याच्या अडचणीच्या लक्षात घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या बैठकीत हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. कारण की बघा PM किसानचा 21वा हप्ता आणि नमोचा 8वा हप्ता शेतकऱ्याला खुश करण्यासाठी सोडण्यात येत आहे. कारण बघा केंद्र सरकार आणि राज्य सरकार यांच्या माध्यमातून उद्या पहिल्या टप्प्यात फक्त 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. शेतकरी मित्र बघा 18 जिल्हे कोणते आहे हे सुद्धा तुम्हाला बघण्यासारखं होणार आहे. फक्त या 18 जिल्ह्यात जर तुमचं नाव असेल तर तुम्हाला आज पैसे मिळणार आणि 18 जिल्ह्यापैकी जर तुमचं नाव नसेल तर तुम्हाला उद्या किंवा 2-3 दिवसांनी पैसे तुमच्या बँक अकाउंटला मिळणार. बघा शेतकऱ्यांचे नाव जर या 18 जिल्ह्यामध्ये असेल तर या ठिकाणी बघा 4000चा हप्ता मिळणार आहे. शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी हे अतिशय महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. बघा केंद्र आणि राज्य सरकार दोन्ही सरकार बघा दोन्ही सरकारकडे भाजप सरकार असल्यामुळे त्यांना विचारपूर्वक हा निर्णय घेण्यात आलेला आहे. राज्यातील एकूण 36 जिल्ह्याचे पैसे वितरित 2 टप्प्यामध्ये होणार आहे. पहिल्या टप्प्यात फक्त 18 जिल्ह्यात, बघा दुसऱ्या टप्प्यात उर्वरित 18 जिल्ह्यात असतील अशा प्रकारे हे वितरित होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा ज्या शेतकऱ्याची eKYC सर्वात प्रथम करून घ्यावी लागणार आहे. गेल्या वर्षी बघा जेव्हा PM किसान योजनांचा 20वा हप्ता वितरित झाला होता तेव्हा अनेक शेतकऱ्यांचे पैसे मिळाले नव्हते. यांचे मुख्य कारण म्हणजे बघा अनेक शेतकऱ्यांची eKYC किंवा आधार सीलिंग केलेली नव्हती. त्यामुळे जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला बघा 21 हप्ता मिळवायचा असेल तर तुम्हाला सर्वात पहिले eKYC करून घेणे खूप बंधनकारक राहणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नाही त्या शेतकऱ्याला बघा 21वा हप्ता मिळणार नाही आणि ज्या शेतकऱ्याला बघा 20वा हप्ता मिळाला नसेल त्या शेतकऱ्यांनी लवकरात लवकर eKYC घ्या, त्यांना 20वा हप्तासुद्धा राखलेले जे का हप्ते आहेत ते सुद्धा मिळणार आहे. म्हणून शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला नमोचे सुद्धा काही मागवलेले हप्ते मिळाले नसेल व तसेच PMचे सुद्धा जे का मागवलेले हप्ते मिळाले नसेल, 19-20 हप्ता मिळाले नसेल तर ज्या शेतकऱ्यांनी बघा काय मिळाले नसेल त्यांना लवकरात लवकर eKYC करून घ्यावी. त्यांच्या बँक अकाउंटवर बघा दोन्ही तीन जे का राखलेले हप्ते आहे त्यांच्या बँक अकाउंटवर जमा होतील. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा तातडीने तुम्ही eKYC करून घ्या. आता बघा ज्या शेतकऱ्यांनी हे आवश्यकता कामे केलेले नाही त्यांना खात्यामध्ये या योजनाचा 1 रुपयासुद्धा देखील जमा होणार नाही आणि त्यांचे बघा 20व्या हप्त्यापासून सुद्धा वंचित राहावे लागले होते. म्हणून जर तुम्ही बघा अद्याप हे काम केलेले नसेल तर तात्कालीन करून घ्या, नाहीतर तुम्हाला 1 रुपयासुद्धा देखील मिळणार नाही व तसेच बघा पुढचा हप्तासुद्धा तुम्हाला मिळणार नाही. त्यामुळे शेतकरी मित्रांनो लवकरात लवकर तुम्हाला eKYC करून घ्या. आता प्रश्न आहे बघा पीक विम्याचा, बघा तो शेतकऱ्यांच्या कधीपर्यंत मिळणार आहे. सूत्राकडून मिळालेल्या माहितीनुसार बघा येत्या 3 ते 4 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आता पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, कारण बघा पीक विम्याचा दुसरा टप्पा देखील येत्या 2 दिवसामध्ये शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये जमा होण्याची मोठी माहिती सूत्राकडून मिळाली आहे. व तसेच शेतकरी मित्रांनो बघा आता बघा भरपूर ठिकाणी तुरळक पाऊस येत आहे आणि शेतकऱ्याला बघा कापूस सुद्धा शेतकऱ्याचा आता नष्ट होत आहे, म्हणजे की भिजत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा आज सरकारने हे विचार घेऊन शेतकऱ्याच्या बँक अकाउंटवर बघा PM किसान व तसेच नमोचा पैसे जमा करण्यात येणार आहे, कारण की शेतकऱ्याचे भरपूर नुकसान होत आहे. बघा मागील वेळेस ज्या शेतकऱ्यांचे PM किसान योजनांचा 20वा हप्ता मिळाला नव्हता त्यांचं एक कारण असं होतं की त्यांचे खातं सरकारने निश्चित केलेल्या खात्यामध्ये यादीमध्ये नव्हतं. यामुळे सरकारने खबरदारी म्हणून राज्य सरकार आणि केंद्र सरकार यांच्या माध्यमातून 12 खाजगी बँक आणि 12 सरकारी बँक निवडलेल्या आहेत. बघा उद्या नमो शेतकरी आणि PM किसान या दोन्ही योजनांचा हप्ता या निवडलेल्या बँकेमध्ये जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो बघा ते बँक कोणते आहे व तसे बघा या निवडलेल्या बँकेची यादी आपण पुढील प्रमाणे सांगणार आहोत. आता ही यादी जर या यादी तुमच्या बँकेचं नाव असेल व तसेच तुमच्या जिल्ह्याचे नाव असेल तर तुमच्या बँकेमध्ये डायरेक्ट पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा ते कोणते जिल्हे आहे, कोणती बँक आपण यादीमध्ये आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिली बँक बघा पंजाब अँड सिंधू बँक आहे, Indian bank, Indian Overseas bank, central bank, bank of India, Canara bank, union bank, Baroda bank, Punjab national bank, ICICI bank, बघा HDFC bank, Kotak Mahindra bank, जिल्हा सरकारी bank, bank of Maharashtra, bank of India, state bank of India आणि बघा सर्वात महत्त्वाची बँक म्हणजे की पोस्ट बँक. आता शेतकरी मित्रांनो ज्या शेतकऱ्याचे बघा जे का मागलेले राखलेले हप्ते ते मिळाले नसेल त्यांनी बघा कोणत्या बँकेमध्ये जमा पैसे झालेले त्यांना कळत नसेल तर त्या शेतकऱ्याने पोस्ट बँकेचं खातं काढून घ्यावे. ठीक आहे. आता बघा यापैकी कोणत्याही एका बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला काळजी करण्याची अजिबात गरज नाही, तुम्हाला उद्या लगेच पैसे मिळू शकतात. पात्र शेतकऱ्यांची यादी देखील सरकारने जाहीर केलेली आहे आणि या पात्र शेतकऱ्याच्या खात्यात लवकर पैसे जमा होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो तुम्हाला आता काहीच काळजी करण्याची गरज नाही, कारण की बघा उद्या हप्ते मिळण्याची पहिल्या टप्प्यामध्ये बघा 18 जिल्ह्याची यादी पुढील प्रमाणे आहे. आता 18 जिल्ह्यात म्हणजे की सर्वात महत्त्वाचे जिल्हे बघा शेतकरी मित्रांनो उद्या कोणत्या 18 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे, आज कोणत्या 18 जिल्ह्यात बघा 18 जिल्ह्यात पैसे जमा होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो या यादीत तुमचा जर जिल्ह्याचं नाव असेल तर डायरेक्ट तुमच्या बँक अकाउंटवर उद्या पैसा जमा होणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो सर्वात महत्त्वाचे जिल्हे बघा नांदेड आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, लातूर, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, गडचिरोली, उस्मानाबाद, गोंदिया, अकोला, अमरावती बघा अहमदनगर आणि चंद्रपूर या सर्व जिल्ह्याचा समावेश पहिल्या टप्प्यामध्ये करण्यात आलेला आहे. म्हणजे बघा शेतकरी मित्रांनो या जिल्ह्यामध्ये आता डायरेक्ट शेतकऱ्याच्या बँक खात्यात पैसे जमा करण्यात येणार आहे. तसेच बघा या 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्ह्याचा समावेश असेल तर तुम्हाला हप्ता नक्कीच मिळणार आहे. आणि उद्या चंद्रपूर जिल्ह्यामध्ये जे का जवळपासचे खेडेपाडे आणि छोटेसे गावे आहेत त्याचे देखील या हप्ता मिळणार आहे, त्यांना देखील हे हप्ता मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो बघा आता सगळ्यांना हे हप्ता मिळणार आहे, त्यामुळे तुम्हाला आता काळजी करण्याची अजिबात गरज नाही आहे. शेतकरी मित्रांनो जर तुम्हाला उद्या पैसे जमा झाले नसेल कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच इन्फॉर्मेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.